आज जे सोलापूरमध्ये मान्य राजसाहेबांनी वक्तव्य केलं त्याच्याबद्दल आपण त्यांना विचारणा केली की बाबा तुम्ही जे म्हणताय की हे आमचं डोकं फिरवलं जातं राजकारण आमच्यामध्ये घुसवलं जातं तर त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे तर तरी सांगितलं की काही पक्ष तुमच्या ह्याचा वापर करत आहेत त्याच्यामुळं मला तसं वाटलं तरी लोकसभेला तुमच्या विचाराचा फायदा घेतला म्हणून मला वाटलं की हे लोक तुमच्या आंदोलनाचा ते फायदा घेत आहेत पण आम्ही त्यांना सांगितलं की माननीय जयरंगे पाटलांची एकोणतीस ऑगस्टला भूमिका स्पष्ट होणार आहे जर त्यांना फायदा होत असेल तर आम्ही पण राजकारणात का उतरू नये म्हणून आम्ही पण राजकारणात यायचा निर्णय घेतला आहे त्याच्यामुळं त्या विषयाला त्या विषय मिटला दुसरी गोष्ट आम्ही त्यांना विचारलं की बाबा तुमची मराठा आरक्षणबद्दल तुमची काय भूमिका आहे ती स्पष्ट करावी त्यानंतर त्यांनी सांगितलं की मी आता मान्य जयरंगे पाटला बरोबर चर्चा करतो त्यांच्या माझ्यामध्ये जे काय संवाद होणार आहे ते उद्या इथं दाराश्व त्याच्या त्यांच्याबरोबर मी चर्चा करतो त्यांच्याबरोबर भेटतो आणि त्याच्यामध्ये जे काय चर्चा होते ते तुम्हाला मी परवादी माझी भूमिका स्पष्ट करून सांगतो असं त्यांनी सांगितलं आपल्या दोन विषयावर त्यांनी हे दोन गोष्टी बोलले आम्ही त्यांची परवादीची भूमिका बघतोय परवादीची जर भूमिका त्यांच्या आरक्षणच्या बाजूने असेल किंवा पन्नास टक्के आत्म जे आरक्षण असेल ज्या मागण्या असल्या त्या मागण्याला जर सकारात्मक भूमिका असेल तर आपलं त्यांचं जमल अन्यथा आपलं तंच जमणार नाही प्रत्येक मराठवाड्यामध्ये दाऱ्यामध्ये त्यांच्याकडे असा जा विचारला जा जाईल की तुमची भूमिका काय आहे ती आंदोलन स्थगित केलं हो आता आम्ही तूर्त आंदोलन स्थगित करीत आहेत जर परवादेशी त्यांची भूमिका समाजाच्या विरोधात किंवा आरक्षणच्या विरोधात असेल तर

कुणीही आता हे शे आंदोलन चिरडण्यासाठी मनोज दादाचे पण खूप आरोप नमरोज आजपर्यंत झालेले आहेत तसेच आमच्यावर सुद्धा आरोप करणारच आहेत हे त्यांचं काम आहे आरोप करणं पण त्यांना उत्तर मात्र आमच्या कामातूनच मिळणार कुणाचाच नाही कुणाचाच नाही त्याला जवळपास तेरा दोन हजार मध्ये केलं होतं दोन हजार तेरा मध्ये केलं होतं त्याच्यानंतर मी त्यांचा कृष्णाचाही कसला संपर्क नाही पण हे असं हे चालतं जास्त लक्षात ठेवा जा तुम्हाला हो ही असे सतत त्यानं आरोप आरोप केले की काँग्रेसचं काम केलं होतं म्हणून हे असे करणारच आहेत आरोप आज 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 या आमोलानं सांगितलं त्या पद्धतीनं सर्व चर्चा झालेली आहे त्याच्यामुळं हे आंदोलन आज आम्ही तर स्थगित करत